नमस्कार, Shambhavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बनवणार आहोत तिळगुळ वडी. त्यासाठी सर्वप्रथम आपण घेऊया भाजलेले तीळ, अब-, अबोधोड, अ-, अबडधोबड वाटून घेतलेले एक वाटी, एक वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि थोडेसे ड्रायफ्रूट आणि थोडीशी इलायची पावडर. कढई तापली आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालूया. आणि आता घेऊया एक वाटी गूळ. आता हे आपण गूळ पूर्णपणे वितळून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं दो-, दोन चम्मच पाणी घालूया आणि गूळ पूर्णपणे वितळून घेऊया. छानशी उकळी आली आहे, आपण त्यामध्ये तीळ घालूया, शेंगदाण्याचं कूट आणि वेलची पावडर घालून घेऊया आणि आता मिक्स करूया. आता मिश्रण तयार झालं आहे, आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आता हे मिश्रण आपण एका वाटीने एकसारखे करून घेऊया प्लेटमध्ये. आता आपण वरून ड्रायफ्रूट घालूया. हे ड्रायफ्रूट थोडे प्रेस करून घेऊया. हे कटिंग करून घेऊया. गरम गरम असताना कटिंग करून घेऊया, कटिंग करूया. आता हे आपलं कटिंग करून झालं आहे, थोडं कोमट झालं. आता आपली वडी तयार आहे. थोडी कोमट झाली का आपण काढूया. आता आपली तिळगुळ वडी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.